देशासाठी बलिदान केलेल्या शहीदांचे सर्वत्र गोडवे गायले जातात. मात्र त्यांच्या बलिदानाचे फक्त 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट या दिवशी स्मारकाला अभिवादन केले जाते. मात्र त्या बलिदान केलेल्या शहीद जवानांचे स्मारक उभारले की नाही याची कोणालाही तमा नसते. देशासाठी ते हुतात्मे झाले, मग त्यांच्या खडग्याचे रूपांतर स्मारकात व्हावे अशी भावना प्रजासत्ताक दिन आणि स्वतंत्र दिन या दिवशीच होते. अहिल्यानगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील सुकडी येथील वसंत पांडुरंग गरड हे 19 मार्च 1999च्या कारगिल युद्धात शहीद झाले. दरवर्षी त्यांच्या बलिदानाचे गोडवे आजही 26 जानेवारीला 26 वर्षात गायले जाते, परंतु त्यांच्या स्मारक उभारले जाऊ शकले नाही. अद्यापपर्यंत त्या ठिकाणी फक्त धडगे चबुतरात उभा आहे. या गोष्टीचं शासनाला देखील गांभीर्य नसल्याने परिसरातील नागरिक शासनाच्या प्रशासनाच्या विरोधात खंत व्यक्त करीत आहेत. वसंत पांडुरंग गरड या शहीद जवानांच्या चबुतऱ्यास सुकडी येथील सरपंच माया लहुराव भवर, सामाजिक कार्यकर्ते लहुराव भवर, माजी सैनिक बाबासाहेब अंधारे, मेजर संतोष मसाडकर, ग्रामसेवक रामेश्वर जाधव, पत्रकार जयप्रकाश बागडे, पत्रकार पांडुरंग निंबाळकर व ग्रामस्थांनी हुतात्म्यास अभिवादन केले.
नमस्कार. आज 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व भारतवासियांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज आम्ही शहीद मेजर वसंत पांडुरंग गरड, कारगिल हिरो, 1999 साली जे कारगिल युद्ध झालं त्या कारगिल युद्धात जम्मू काश्मीर या ठिकाणी आमच्या गावचे सपुत्र मेजर वसंत पांडुरंग गरड हे शहीद झालते. त्यानंतर आम्ही आज प्रजासत्ताक दिनानिमित्त त्यांना मानवंदना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहेत. आणि या ठिकाणी आम्ही त्यांची पूर्णतः साफसफाई करून एक 2 गुंठ्याची जागेचा विषय आम्ही प्रशासनाला सांगडे साहेब यांना कालच विनंती करून साहेबांशी बोलणं झालेलं आहे. आणि साहेब त्यानिमित्त साहेब म्हणले, माझी काही जरी मदत लागली तर प्रशासनामार्फत मी करून देतो, फक्त जागेचा विषय तुम्ही ग्राम.
maharashtra24 करिता जयप्रकाश बागडे, अहिल्यानगर, शेवगाव.